अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठानच्या दिवशी मुंबईच्या जवळ असलेल्या मीरा रोडमध्ये एक दंगल घडली. अर्थात या दंगलीला फारशी काही सुरुवात होऊ शकली नाही. याचं कारण असं आहे की मुंबई पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीस आणि एकूणच meera road मधले पोलीस हे दक्ष होते. अशाच पद्धतीचा प्रकार पनवेलमध्ये पण झाला आणि एक आठवण सगळ्यांनाच येऊन गेली ती म्हणजे hindu हृदय सम्राट shiv sena प्रमुख balasaheb thackeray यांची. Balasaheb thackeray यांची दुसरी पिढी म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray हे सध्या राजकारणात आहेत. पण या दोन्ही raj उद्धव भावांना त्यांच्यातल्या ठाकरे फॅक्टरचा विसर पडलाय का, असा प्रश्न या जातीय दंगलींच्या निमित्तानं प्रत्येकाच्याच मनात येऊन गेला. काय आहे हे सगळं नेमकं? बाळासाहेब या दोघांपेक्षा का वेगळे होते आणि या दोघांना बाळासाहेब होणं का जमत नाहीये, हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपला साधा सोपा मंत्र आहे, बोल्ड, बिंदास्त, थेट आणि अचूक. आणि त्यामुळे याच आपल्या मंत्राला अनुसरून हा व्हिडिओ आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, balasaheb thackeray हे देशातले एक सगळ्यात मोठे hindu नेते म्हणून आपल्या सगळ्यांना परिचितच. ज्या वेळेला बाबरी मशिदीचा ढाचा पडला त्यावेळेला ह्या मशिदीचा ढाचा पाडणारे जर शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे असं म्हणणारे balasaheb thackeray आज आपल्यात नाहीत याची जाणीव त्यांच्याच दुसऱ्या पिढीने आपल्याला करून दिली आहे. आता काय झालंय तर ज्या दिवशी राम मंदिर सगळ्यांसाठी खुलं झालं, रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झाली या अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये, त्यावेळेला meera road नयानगर या परिसरामध्ये काही जातंद्यांनी धुमाकूळ घातला. इथे असलेल्या अ, hindu नागरिकांच्या गाड्या, इथल्या रहिवाशांच्या काही मालमत्ता यांचं नुकसान करण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलं. तीच गोष्ट पनवेलमध्ये पण घडली. पनवेल जवळच्या तळोजा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिमांची वस्ती आहे आणि या सगळ्या वस्तीमध्ये सुरू असलेली अनधिकृत किंवा अनैतिक कामं आणि त्यातून सुरू असलेले इतर उद्योग हे नेहमीच प्रशासनाच्या नाकाखाली सुरू असतात. प्रशासन या सगळ्याकडे अगदी संवेदनक्षमता म्हणून डोळेझाक करत असते. पण ज्या वेळेला हे प्रशासन जागं होतं त्यावेळेला महाराष्ट्रातल्या devendra fadnavis यांच्यामध्येही उत्तर प्रदेशमधला योगी आदित्यनाथ संचारतो हे आपल्याला बघायला मिळालं. या सगळ्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर इथला जरी बहुसंख्येनं असला तरी hindu समाज काहीसा भेदरलेला होता आणि या समाजाचा कैवार घेण्यासाठी आता कुणीच नाही का? Balasaheb thackeray आज आपल्यात नाहीत, त्यांची जी काही कसर आहे ती कोण भरून काढणार? पोलिसांना आणि हिंदूंना कोण पाठबळ देणार? कोण त्यांना पाठीशी उभं राहणार असा प्रश्न पडत असतानाच devendra fadnavis यांनी एक किमया साधलेली आहे आणि त्यांनी काय केलंय हेच आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
तेरा आरोपींना अटक केलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासून जे जे लोक त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही. अत्यंत कडक कारवाई ही त्या ठिकाणी केली जाईल आणि जे लोक अशा प्रकारे हुडदंग करतायत, अतिक्रमण करतायत, वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी अवैध बांधकामं करतायत, अवैध धंदे करतायत, या सगळ्यांवर कारवाई केली जाईल.
आता आपण पाहिलं की devendra fadnavis यांनी हे सगळं सुरू करण्याआधी नयानगर या परिसरामध्ये एक हैदरी चौक आहे आणि इथल्या सतरा अनधिकृत कामांवर meera road आणि भाईंदर महानगरपालिकेच्या काही जाबाज आणि कार्यक्षम अधिकाऱ्यांनी बुलडोझर चालवला. बुलडोझर म्हणण्यापेक्षा ही अशी एक मशीन होती की ज्याच्यामुळे अनधिकृत बांधकामं पाडली जाऊ शकतात किंवा त्याचे अडथळे दूर केले जाऊ शकतात. दुसरा परिसर जो आहे तो आहे मिनारा मस्जिद जवळचा इब्राहिम मोहम्मद रोडवरचा. हा जो रस्ता आहे हा साठ फुटी रस्ता आहे आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं करण्यात आली होती. या अनधिकृत बांधकामांवर, इथल्या काही फेरीवाल्यांच्या गाड्यांवर महानगरपालिकेने कारवाई केली आणि रस्ता पादचाऱ्यांसाठी मोकळा करून दिला. आता हे सगळं होत असताना या दंगलीच्या बाबतीत किंवा या सगळ्या गोंधळाच्या बाबतीत आणि राम जन्मभूमीतल्या प्राणप्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रकार ज्या काही मंडळींनी केला त्यांच्यावर devendra fadnavis आणि त्यांच्या पोलिसांनी अत्यंत कडक आणि तितक्याच खमक्या पद्धतीने कारवाई केली. पोलिसांनी घरात घुसून घुसून या दंगेखोरांना बाहेर काढण्याचं काम केलं. हे सगळं होत असताना नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये uddhav thackeray पोहोचले होते. नाशिकच्या काळाराम मंदिरातल्या पूजेच्या वेळेला त्यांनी भगवी वस्त्र घातली होती. त्याच वेळेला shiv sena प्रमुखांच्या गळ्यात शोभून दिसणाऱ्या रुद्राक्षाच्या माळाही घातल्या होत्या. पण uddhav thackeray यांनी या मंदिराच्या पूजेनंतर किंवा इथल्या शिवसेनेच्या अधिवेशनानंतर जाहीर सभा घेतली. या सभेतलं भाषण जवळपास चाळीस मिनिटांचं होतं. या चाळीस मिनिटांच्या भाषणामध्ये चाळीस सेकंदाचाही या जातंद्यांना किंवा या दंगेखोरांना, या दंगल घडवू पाहणाऱ्या समाजातल्या लोकांना इशारा देण्याचं तर सोडाच, पण साधं अवाक्षरही uddhav thackeray यांनी काढलं नाही. याला काय म्हणायचं? दुसऱ्या बाजूला एरवी मराठी जननायक किंवा मराठी लोकसम्राट किंवा इतर अनेक विशेषणं घेऊन आपलं राजकारण करू पाहणारे raj thackeray हे छोट्या छोट्या विषयांसाठी मुख्यमंत्र्यांना भेटत असतात, ट्विट करत असतात, पत्रकं काढत असतात. त्यांनाही या दंगलीच्या प्रकारावर बोलावंसं वाटलं नाही.
या दोन्ही म्हणजे ठाकरे बंधूंमधला जो ठाकरे फॅक्टर आहे तो हे दोघंही विसरलेत का? बाळासाहेबांचा विचार, बाळासाहेबांचे पक्ष, बाळासाहेबांची पक्ष बांधणी, बाळासाहेबांचा सैनिक घेऊन पुढे चाललेले हे दोन्ही भाऊ अगदी सोयीच्या दिवशी, सोयीच्या वेळेला आणि महत्वाच्या घटनेच्या दिवशी या सगळ्यावर गप्प बसलेत. काय नेमकं घडतंय? यांना ठाकरे फॅक्टर हा झेपत नाहीये का? की तो जर आपण हाती घेतला तर आपल्याला ठाकरे इतकं यश मिळणार नाही, त्यासाठी निवडणुकांची आणि निवडून येण्याची आकडेवारी आणि गोळाबेरीज करत हे दोन्ही भाऊ बसलेत का? हे दोघंही आता राजकीय अडचणीत आणि कोंडीत सापडलेत. त्यासाठीची त्यांची धडपड चालू राहण्याकरता आणि कोणालाच दुखावू नये किंवा सगळ्यांच्याच दाढ्या कुरवळत बसावं यासाठी या दोन्ही भावांनी त्यांच्यातला जो ओरिजिनल ठाकरे फॅक्टर आहे किंवा जो ठाकरी बाणा आहे तो वाऱ्यावर सोडलाय का? आपल्याला काय वाटतं, raj आणि उद्धव यांच्यामध्ये balasaheb thackeray फॅक्टर येऊ शकत नाही का? तो येण्यामागे काय अडचण आहे असं आपल्याला वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि devendra fadnavis यांनी केलेली जी धडक कारवाई आहे किंवा त्यांच्या पोलिसांनी केलेली जी सुसाट कारवाई आहे याच्याबद्दल आपलं काय मत आहे? नयानगर भागामध्ये किंवा तळोजा परिसरामध्ये मिनी पाकिस्तान आकाराला येत आहेत का? आपण व्यक्त व्हा आणि आमच्या टाईम महाराष्ट्राच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपली मतं नोंदवा. आपल्याला हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेलच, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.